तर डॉक्टर तावरेंनी ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी दबाव टाकला. पोलीस चौकशीमध्ये डॉक्टर श्रीहरी हळनोरने ही माहिती दिली आहे. ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार करणं मनाला पटलं नाही आणि माझ्याकडून ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार करवून घेण्यात आला. फेरफार केल्यामुळे 2 दिवस झोप आली नाही असं हळनोरनं म्हटलेलं आहे. तर ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणामध्ये श्रीहरी हळनोरने ही माहिती दिली आहे. आणखी माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे आपल्या बरोबर आहेत. अरुण, डॉक्टर तावरेंना आपल्याला ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी दबाव आणला असं म्हणतंय श्रीहरी हळनोर यांचं असं म्हणणं आहे. काय नेमके आणि पुढचे तपशील मिळतात?
एकूणच या प्रकरणामध्ये dr. Ajay Taware हाच मास्टर माइंड असल्याचं आतापर्यंत निष्पन्न झालेलं आहे. dr. Ajay Taware त्याचप्रमाणे डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि अतुल गटकांबळे या तिघांना पोलिसांनी आधीच अटक केली आहे. ते पोलीस कोठडीमध्ये आहे. त्या पोलीस कोठडी दरम्यानच्या चौकशीमध्ये डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना काही कबुली दिली आहे. मुळात ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी आपल्याला डॉक्टर तावरे याने
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
दबाव आणला होता असं त्यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर आपण जे कृत्य करतोय किंवा आपल्याकडून जे करून घेतलं जातंय त्याच्याबद्दल आपल्याला वाईट वाटतंय आणि आपल्याला त्यामुळे 2 दिवस झोप आली नाही असं देखील त्यांना पोलीस तपासामध्ये किंवा पोलीस चौकशीमध्ये म्हटलंय. त्यामुळे निश्चितपणे त्यांनी दिलेली माहिती महत्वाची ठरणार आहे. मात्र त्याच वेळी डॉक्टर अजय तावरेला हे कोणी सांगितलं होतं, कारण विशाल अग्रवाल आणि अजय तावरे यांच्यामध्ये मोबाईलवरून संभाषण झाल्याचं हे आधीच निष्पन्न झालेलं आहे.
होय.
मात्र या प्रकरणामध्ये आणखी कोणी आहे का याचा देखील तपास होणं अत्यावश्यक ठरणार आहे.